आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी सुरुवातीला येते दिल्लीतून, ते म्हणजे आयकर संशोधन विधेयकाला राष्ट्रपतींची मंजुरी अखेरीस मिळाली आहे आणि करचुकवेगिरी करणाऱ्यांना आता या कायद्यामुळे अधिक दंड भरावा लागेल. 77 ते 100% दंड जे कर चुकवतील त्यांना भरावाच लागेल. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत नवी दिल्लीतून. प्रशांत, हा कायदा अधिक कडक कसा करण्यात आलाय?
मयुरेश, नोटबंदीच्या निर्णयानंतर जे लोक कर चुकवतायत त्यांचा पैसा वसूल करण्यासाठी अशा पद्धतीचा एक कठोर विधेयक जे आहे, आयकर दुरुस्ती विधेयक सरकारनं लोकसभेमध्ये मांडलेलं होतं आणि त्याच्यावरती आज राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेली आहे आणि त्याच्यामुळं या विधेयकाचं आता कायद्यात रूपांतर झालेलं आहे. हा कायदा आता आजपासून लागू होईल, ज्याच्यानुसार जे लोक करचुकवेगिरी करतायत त्यांना तब्बल 70 ते 90% इतका त्यांचा पैसा जो आहे तो सरकारकडे जमा करावा लागणार आहे. त्यामुळं कर चुकवणाऱ्यांची आता खैर नाही हे या विधेयकाच्यामुळे स्पष्ट झालेलं आहे. दुसरी एक गोष्ट, आजची जी पत्रकार परिषद होती त्याच्यामध्ये देशातल्या महसुलावरती कसा परिणाम झाला आहे हे देखील महसूल सचिव हसमुख अधिया यांनी स्पष्ट केलं आणि त्याच्यामध्ये देशभरामध्ये ज्या धाडी टाकल्या जात आहेत त्याची एक सविस्तर आकडेवारी त्यांनी दिली आहे आणि गेल्या महिनाभरामध्ये जवळपास 296 केसेस अशा पद्धतीच्या दाखल करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये 316 कोटी रुपये जप्त करण्यात आलेले आहेत. त्यातले 80 कोटी हे नवीन चलनातले आहेत आणि या सगळ्या सोबतच जवळपास 76 कोटी रुपयांचे दागिने जे आहेत ते देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. एकूण जर आपण बघितलं, 8 तारखेला 8 नोव्हेंबरला हा नोटबंदीचा निर्णय झाला, त्याच्यानंतर सरकारच्या विविध कारवायांमध्ये 2600 कोटींची बेहिशोबी संपत्ती जी आहे ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकीकडे अशी मोठ्या पद्धतीची कारवाई आणि दुसऱ्या बाजूला नवीन विधेयक ज्याचं आता कायद्यात रूपांतर झालेलं आहे, अशी एक कठोर कारवाई सरकारकडून होताना दिसते आहे.
धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे एकाच वेळेस कारवाई आणि दुसऱ्या वेळेस भविष्यात आणखी कायद्याच्या रूपातली कोणती पावलं उचलणार जाणार आहेत ते सरकारतर्फे आज सांगण्यात आलं.